25 वर्ष आपल्याला कोणते बिल भरावं लागणार नाही. आणि आपण जर आपल्या वापरापेक्षा जास्त तयार करू तर ते बिल, ते जे तयार झालेली वीज आहे ती आम्ही विकत घेऊन तुम्हाला त्याचा मोबदला सुद्धा देणार आहोत. म्हणजे तुम्ही तुमचं बिलही वाचवणार आहात आणि त्याच्यापासून तयार होणाऱ्या विजेचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. हा दुहेरी फायदा तुम्हाला होणार आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त या योजनेमध्ये सहभागी होऊन त्याचा फायदा घ्यावा, त्याकरता हे आम्ही
तर आदिवासी म्हणजे SC आणि ST दोन्ही कॅटेगरीसाठी 5,000 रुपयात 50,000 रुपयाची स्कीम आहे. एक्झाम्पल देतोय असं की 50,000 रुपयाची स्कीम आहे, ते 5,000 रुपयातच भेटत आहे. 45,000 रुपये तुम्हाला सबसिडी आहे. ठीक आहे. 45,000 रुपये सबसिडी असल्यावरती तुम्हाला आता काय येईल घरी? घरी येईल सोलरच्या दोन प्लेटा 1 किलोवॅटच्या. ठीक आहे. आजपर्यंत तुम्हाला सोलरच्या प्लेटा दिल्या, पण इन्व्हर्टर आमच्या मीटरसोबत जॉईन नव्हते. तुम्ही डायरेक्ट प्लेट दिला आणि मोबाईल चार्जिंग करा. आता काय होत आहे, तुम्ही कामाला आले इकडे, तुमच्या घरी तयार होऊन राहिला सोलर, ते वापस आम्हाला भेटून नाही राहिलं. तर ते भेटासाठी एक इन्व्हर्टर येईल, इन्व्हर्टर थ्रू आमच्या मीटरमध्ये वापस जाईल. म्हणजे तुम्ही आता बाहेर आहे पण तुमच्या घरी वीज तयार होत राहील. समजा तुमच्या दिवसभरात 5 युनिट तयार झाले, रात्री तुम्ही 3 युनिट वापरले, रात्रभरात सूर्य राहत नाही, तर 2 युनिट तुमचे शिल्लक राहून राहिले. तर असं करता करता जे युनिट शिल्लक राहतील त्याचं तुम्हाला पैशात रूपांतर होईल. मार्च महिन्यात ते पैसे तुमच्या बिलातच लागलेले दिसतील तुम्हाला किती झाले तर. आणि अशा प्रकारे तुम्ही 100 युनिटपर्यंत तुम्हाला वीज बिलच भरण्याची गरज राहणार नाही. अशी ती महाराष्ट्र सरकारची योजना आहे. त्यासाठी 45,000 रुपये सबसिडी भेटून राहिली. SC ST category जर असेल तर, म्हणजे तुम्हाला 50,000 रुपयाचा सेटअप हा 5,000 रुपयात भेटत आहे. ठीक आहे. तर यासाठी सर्वांनी तुम्ही आवर्जून नवीन कनेक्शन असतील तर नवीन अर्ज भरा याचे सोलरसाठीचे. सेतूमध्ये चेक करून घ्या, तुमच्या बँक खात्यावरचं नाव, पासबुकवरचं नाव आणि आधार कार्डवरचं नाव हे सर्व बरोबर असलं पाहिजे, एवढंच फक्त अट आहे, जेणेकरून सबसिडी लवकरात लवकर जमा होईल.